नमस्कार, आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे आणि हा व्हिडिओ आहे आपल्या लाडक्या बाप्पा संदर्भात. चला तर मग चालू करू. पहिल्या काळात गणपती कसे बनवायचे माहित आहे का तुम्हाला? एक लाल रंगाचं पाषाण असायचं किंवा एक लाल रंगाचं पाषाण घ्यायचे, त्याला गणपतीचा आकार द्यायचे आणि त्याची मनोभावे पूजा केली जायची. आताही जरी तुम्ही जुन्या मंदिरांमध्ये गेलात तर तिथं तुम्हाला हे लाल रंगाचं पाषाण दिसेल आणि ह्या पाषाणाची तिथं पूजा केली जाते, कारण हाच तो लाल रंग आहे जो रंग तुमच्या आयुष्यातील विघ्न हरणार आहे, तुमच्या आयुष्यातील प्रॉब्लेम्स कमी करणार आहे, तुमच्या आयुष्यातलं संकट दूर करणार आहे. तर मग कसं ते समजून घ्या. चला पाहू. तुमच्या शरीरातील शेवटचं चक्र जे आहे त्याचं नाव आहे मूलाधार चक्र. ह्या नावातच दडलंय की मूल आधार. जे चक्र तुम्हाला तुमच्या आयुष्यात स्टॅबिलिटी, सिक्युरिटी आणि एनर्जी प्रोव्हाइड करायचं काम करतं. मग जेव्हा पण तुमची ही एनर्जी कमी होते तेव्हा तुमच्या आयुष्यात विघ्न यायचे चान्सेस वाढतात. पण लाल रंगाचं आणि ह्या चक्राचा काय संबंध आहे? तर एक संबंध आहे जो आहे रंग. या चक्राचा रंग पण लाल आहे आणि या चक्राचा स्वामी आहे आपला गणपती बाप्पा. मग जेव्हा पण तुम्ही बाप्पाची पूजा कराल तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा, लाल रंग मनामध्ये इमॅजिन करून गणपती बाप्पाची पूजा करा व ओम गण गणपते नमः हा मंत्र जपा. बघा तुमच्या आयुष्यातील विघ्न आपोआप दूर होतील. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः.